नमस्कार मंडळी, राम राम. तर जायचा दिवस आला शेवटी. हा हा म्हणता दिवस पंधरा दिवस कसे निघून गेले काही समजलेच नाही. आपली माणसं जेव्हा सोबत असतात तेव्हा वेळ कसा जातो ते समजतच नाही. आणि पंधरा दिवस अगदी मला पाच तासांसारखे वाटले आणि वेळ निघून गेला. आणि आता जायची वेळ आली होती, कारण हजर व्हायला पाहिजे होतं. तर डायरेक्ट सोलापूर टू अलिबाग हे हा खूप लांबचा प्रवास आहे. तो मी दोन टप्प्यात करते. पुण्यात येते आणि पुण्यात थांबते आणि मग तिथून अलिबागला जाते. तर इथे बघा ते आले आणि पुण्यात आल्यानंतर मग मी आमचं हे साखरेचं पोतं आणि हे आगाऊ कार्टं आम्ही असे गार्डनमध्ये जायला निघालो संध्याकाळी. तर बघा आमची दुर्वा सगळं सांगत होती की कुठे कुठे जायचं काय, ती मला सांगत होती की माऊ पिटू दाब वगैरे असं. तर इथे बघा आमचं साखरेचं पोतं, एक तर अगोदर ते यायलाच तयार नव्हतं जवळ, पण नंतर गार्डनमध्ये गेल्यानंतर मग ते आलं. तर बघा इकडे हे आहे आमचं साखरेचं पोतं आणि ही बघा आगाऊ, तर ही <clears throat> इतकी आगाऊपणा करते, ही पण जवळ यायला तयारच नव्हती. म्हणजे जवळ यायला एखाद दिवस त्यांच्यासोबत स्पेंड केला की मग ते जवळ येतात. आता इथे बघा गार्डनमध्ये आल्यानंतर आमचं साखरेचं पोतं जे भेटेल हातात ते घेऊन तोंडात टाकत होतं. तर आम्ही नाही नाही म्हणत होतो तिला तोंडात घालायला, पण तिचं काही ती काय ऐकायलाच तयार नव्हती. पण म्हटलं खेळू दे मनसोक्त, जरा मुलांना जरा नेहमी त्या बंदिस्त खुराड्यात अडकवून ठेवायचं म्हणजे कसं ना. तर इथे बघा मी त्यानंतर मग थोडंसं थोडीशी एक्सरसाइज केली. तर इथे मी सायकलिंग करत होते, इथे दुर्वा पण व्यायाम करत होती. त्यानंतर मग ह्या आमच्या साखरेच्या पोत्यासोबत थोडासा व्हिडिओ घेतला, तर ती जवळ यायला लागली होती, मस्त वाटत होतं. तर बघा ती पण अशी मस्त बघत होती, कारण तिला कॅमेऱ्यात बघितल्यानंतर आनंद वाटत होता आणि ती पण एन्जॉय करत होती. तर तिला तर काय अजून बोलता येत नाही म्हणा, पण समजतं तिला सगळं. आपण काहीही प्रश्न विचारू तर तिला ते समजतं. तर तिला जेव्हा विचारलं की जायचं का, कुठे जायचं, तर ती समोर बोट करते, चला जाऊया. त्यानंतर मग तिला घेऊन जरा एक्सरसाइज केली, कारण तिचं मन लागत नव्हतं, तो पु दुर्वा होती त्याच्यावरती. त्यानंतर मग ती माझ्याकडे आली आणि त्यानंतर आम्ही घराच्या दिशेने निघालो संध्याकाळी. फक्त चार पाच तास मी माझ्या आई आणि